आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी विक्रमी एकावन्न अर्ज दाखल. आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र अरळी व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रम सावंत, सुजय शिंदे यांनी केले जोरदार शक्ती प्रदर्शन. जत नगर परिषदेची निवडणूक ही दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत असून नगर परिषद अकरा प्रभागातील तेवीस सदस्य पदासाठी व एका जागेवर नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होत असून एकूण मतदार एकोणतीस हजार आहेत. दिनांक दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अखेर उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत होती. त्यामुळे आज शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रशासकीय इमारत परिसरात सर्वच रस्त्यावर वाहनांची रांग लावून वाहतूक कोंडी झाल्यानं पोलिसांची मोठी दमछाक झाली. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पक्षाचे उपरणे गळ्यात घातलेले उमेदवार व त्यांचे समर्थक दिसत होते. आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले उमेदवार व त्यांचा प्रभाग व पक्ष. आज भाजपनं जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपल्या उमेदवारांचे अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर यांच्याकडे दाखल केले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र अरळी, जत शहर अध्यक्ष अण्णा भिसे, विक्रम ताड, परशुराम मोरे, अतुल मोरे, पापा कुंभार, शारदा कुंभार, पवन कुंभार, प्रमोद हिरवे, गजानन यादव, संतोष मोटे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय काँग्रेसचे सुजय उर्फ नाना शिंदे यांनीही आज नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज जत नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांच्याकडे दाखल केला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, ॲडव्होकेट युवराज निकम, बाबासाहेब कोडक, अप्पाराया बिराजदार, धैर्यशील सावंत, समाधान शिंदे आदी उपस्थित होते. प्रकाश माने, सलीम नदाफ आदी उपस्थित होते. आज जत नगर परिषद नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केलेले उमेदवार व त्यांचा प्रभाग पक्ष असा: महेश प्रमोद साबळे, प्रभाग क्रमांक एक काँग्रेस, राजकुमार कल्लाप्पा साळे, प्रभाग क्रमांक एक अपक्ष, अरुण जयवंत साळे, प्रभाग क्रमांक एक भाजप, लक्ष्मीबाई अण्णाप्पा कैकाडी, प्रभाग क्रमांक एक भाजप, बेबी अशोक बनपट्टी, प्रभाग क्रमांक एक भाजप, रंजना गोविंद पवार, प्रभाग क्रमांक एक काँग्रेस, आसिफ मेहबूब सय्यद, प्रभाग क्रमांक दोन शिंदे शिवसेना, श्रावण रामा चौगुले, प्रभाग क्रमांक दोन शिंदे शिवसेना व एक अर्ज अपक्ष.
सागर अण्णासाहेब चंपानावर प्रभाग क्रमांक तीन राष्ट्रवादी, गीतांजली दिनेश जाधव प्रभाग क्रमांक तीन काँग्रेस, युवराज बाळ मोहनराव निकम प्रभाग क्रमांक पाच काँग्रेस, हमद बी कासिम गवंडी प्रभाग क्रमांक पाच काँग्रेस, हेमलता बसवराज चव्हाण प्रभाग क्रमांक चार भाजप, प्रणिता गजानन यादव प्रभाग क्रमांक पाच भाजप, निलेश महादेव मरगर प्रभाग क्रमांक पाच भाजप, गजानन बाळासो यादव प्रभाग क्रमांक पाच भाजप, धैर्यशील विक्रमसिंह सावंत प्रभाग क्रमांक तीन काँग्रेस, सारिका योगेश शेडके प्रभाग क्रमांक पाच राष्ट्रवादी, हेमा शरद चव्हाण प्रभाग क्रमांक तीन राष्ट्रवादी, रोहित राजू कांबळे प्रभाग क्रमांक तीन शिंदे शिवसेना, रोहित राजू कांबळे एक अर्ज अपक्ष, चेतन कुमार कांबळे प्रभाग क्रमांक चार काँग्रेस, राहुल वसंत शिंदे प्रभाग क्रमांक तीन अपक्ष, अश्विनी चंद्रकांत माळी प्रभाग क्रमांक पाच शिंदे शिवसेना, अर्शद सलीम गवंडी प्रभाग क्रमांक पाच शिंदे शिवसेना, सलीम नूर मोहम्मद गवंडी प्रभाग क्रमांक पाच अपक्ष, हर्षवर्धन संजय कांबळे प्रभाग क्रमांक चार अपक्ष, सुनंदा विजय चव्हाण प्रभाग क्रमांक तीन शिंदे शिवसेना, निलेश तानाजी बामणे प्रभाग क्रमांक तीन काँग्रेस, श्रुतिक राजू कांबळे प्रभाग क्रमांक चार अपक्ष, नजमा अजीज सत्ती प्रभाग क्रमांक चार अपक्ष, प्रीती प्रभाकर गायकवाड प्रभाग क्रमांक चार शिंदे शिवसेना, अर्शद सलीम गवंडी प्रभाग क्रमांक पाच अपक्ष, हुसेन युनुस हैदराबादे प्रभाग क्रमांक पाच अपक्ष, विकास वसंत माने प्रभाग क्रमांक आठ काँग्रेस, सुनील ईश्वर माळी प्रभाग क्रमांक सहा अपक्ष, उत्तम हनुमंत चव्हाण प्रभाग क्रमांक सात अपक्ष, सुप्रिया योगेश बामणे प्रभाग क्रमांक आठ काँग्रेस, निलेश तानाजी बामणे प्रभाग क्रमांक तीन काँग्रेस, राहुल साबू कोळी प्रभाग क्रमांक सात अपक्ष, संजय लक्ष्मण वाघमोडे प्रभाग क्रमांक सात अपक्ष, तेजस्विनी बजरंग भनमाणे प्रभाग क्रमांक आठ शिंदे शिवसेना, रणधीर दीनानाथ कदम प्रभाग क्रमांक सात अपक्ष, तानाजी महादेव कटरे प्रभाग क्रमांक सहा अपक्ष, नवनाथ सोपान पवार प्रभाग क्रमांक आठ अपक्ष अशा एकूण एकावन्न उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज भरले आहेत. आज नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रीय काँग्रेसकडून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय अशोकराव शिंदे यांनी व युवराज मोहनराव निकम यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. तर तानाजी महादेव कटरे यांनी अपक्ष तर अर्जुन सोन्याबापू कुपडे यांनी कम्युनिस्ट पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आतापर्यंत जत नगर अध्यक्ष पदासाठी भाजपचे डॉक्टर रवींद्र अरळी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्ष व बसपचे शिवसेना ठाकरे गटाकडून सुरेशराव शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, शिवसेनेकडून सलीम गवंडी, राष्ट्रीय काँग्रेसकडून सुजय शिंदे हे मातब्बर निवडणुकीत उतरले. जत नगर परिषद निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने नगराध्यक्षासह सर्वच प्रभागात आपले उमेदवार उभे केल्यानं आतापर्यंत ही निवडणूक तिरंगीच होणार असं वाटत असताना ही निवडणूक चौरंगी होण्याचे संकेत दिसत आहेत. उद्या मंगळवारी अर्जाची छाननी होणार असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर यांनी सांगितलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.